Panatipata veramani, Panatipata veramani, Sikkhapadam samadiyami. Adinnadana veramani, Sikkhapadam samadiyami. Kamesu micchachara veramani, Sikkhapadam samadiyami. Musavada veramani, Musavada veramani, Sikkhapadam samadiyami. Surameraya macha Surameraya macha Buddham saranam gacchami, Dhammam saranam gacchami, Sangham saranam gacchami. Buddham namami. A A A A A A Buddham saranam gacchami, Dhammam saranam gacchami, Sangham saranam gacchami.
सारा हिंदुस्तान, सब भारत मेरा है. मेरे सिवा कोई नहीं राज कर सकता यहाँ पर. सबका राज मैं करूंगा. <laughs> ये कौन महामानव है? कौन है ये महामानव जो मुझे डरता नहीं? मुझे इसका डर लग रहा है. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
या ठिकाणी ज्या वेळेला गीत सुरू होतं, सर्व मंगलमय वातावरण होतं, मंचावरती सुंदर नृत्यिका नृत्य करत होत्या, भारावलेलं वातावरण होतं, बहर आलेल्या एका ऋतूमध्ये प्रफुल्लित झालेलं मन प्रकट होत होतं. अशा वेळेला सगळ्या मंगलमय वातावरणामध्ये अकराळ विक्राळ अंगुलीमाल हातामध्ये धारदार हत्यार घेऊन प्रकट झाला.
कमलेश कमलेश
त्यांनी पाहिले की हजारो लोक मला पाहून चल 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 कापत असताना हा एक सत्पुरुष माझ्या समोर आहे आणि मला घाबरत नाही.
पक्षाच्या पेजवर नाही, पक्षाच्या पेजवर नाही.
आणि त्याला आवाज दिला, हे भिक्खू थांब. बुद्ध म्हणाले, मी तर कधीच थांबलेलो आहे, तू धावत आहेस. मी हिंसा सोडलेली आहे, मी थांबलेलो आहे, तू हिंसा करतोयस, तू धावतोयस, तू धावतोयस. बुद्धाच्या त्या उत्तराने अंगुलीमाल अंतर्मुख झाला. पुढे अंगुलीमालाचं काय झालं आपल्याला माहिती आहे. अंगुलीमाल बौद्ध भिक्खू झाला. त्यानंतर दुसरे कॅरेक्टर मंचावरती आलं, सम्राट अशोक. कलिंग युद्धानंतर लाखोची कत्तल पाहिलेला अशोक, जो विस्तारवादी खुंखार असा अशोक, त्याला जगावरती राज्य करायचं होतं. त्याला सुद्धा आत्मग्लानी झाल्यानंतर तथागताच्या विचाराचा स्पर्श झाला आणि सम्राट अशोक धम्माच्या वाटेवरती मार्गक्रमण करत राहिला. या भारतामध्ये अडीच वर्षापासून, अडीच हजार वर्षापासून ज्या ज्या वेळेला असे संकट येत असतात, ज्या ज्या वेळेला मन कलुषित होत असतात, त्या त्यावेळेला उत्तर बुद्धाचा आहे, धम्माचा मार्ग आहे. यवनांची आक्रमण झाली, ब्रिटिश आले, मुघल आले, पोर्तुगीज आले, देशाला काही फरक पडला नाही. सांस्कृतिक दृष्ट्या तसा तो संपन्न राहिलेला आहे, कारण इथे बुद्ध आहे. आता झालेल्या सादरीकरणासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आज आपण साजरा करत आहोत संविधान गौरव दिवस आणि हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे रिपब्लिकन विद्यार्थी सेना. याच रिपब्लिकन विद्यार्थी सेनेने सहा डिसेंबर दोन हजार अकरा रोजी सकाळी दहा वाजता त्या चैत्यभूमीच्या समोरच्या चौकामध्ये आपल्या हातामध्ये तो कार्यक्रम घेतला आणि हजारोचा जमाव अचानक तिथे संग्रहित झाला. सरसेनानी आनंदराज आंबेडकर भूमिगत होते, कारण जाहीर झालेल्या कार्यक्रमामध्ये पोलिसांनी त्यांना पाळत ठेवलेली होती. केव्हा क्षणी अटक होऊ शकत होती आणि कार्यक्रमाचा बट्ट्याबोळ होऊ शकत होता. अत्यंत शिताफीने गनिमी काव्याने आनंदराज आंबेडकर साहेब तिथे प्रकट झाले आणि धावत सुटले सर्वजण. धावताय धावत्यात पुढे कार्यकर्ते मागे पोलीस, पुढे कार्यकर्ते मागे पोलीस. इंदुमिलच्या गेटवरती सर्व कार्यकर्त्यांनी धडक दिली. ते लोखंडी भला मोठं गेट आपण फोटोमध्ये पाहिलेलं असेल. बरं, ते गेट तिथपर्यंत ठीक आहे, त्या गेटच्या वरती थोडीशी फट होती, त्या फटीला लोखंडी खिळे होते धारदार असे. आणि त्या फोटोमध्ये पुन्हा तुम्हाला दिसलेलं असेल की ती तीन तरुण अगदी किडमिडीत असे उंची असलेले एकाच्या खांद्यावर पाय ठेवून वर चढले. तो लोखंडी धारदार जाळीचा जो गेट आहे पार करून आत उडी मारली, आतून गेट खोललं आणि समोर जाऊन नंतर हजारो लोकांनी त्या दिवशी टीव्हीवर पाहिलं, एक तरुण सगळ्यात पहिला जाऊन लोटांगण घातलेला होता. हा तो तरुण होता आशिष गाडे. आशिष गाडे एकमेव व्यक्ती आहे ज्यांनी इंदू मिलमध्ये सगळ्यात पहिल्यांदा पाऊल ठेवलं. त्या पाठोपाठ चोवीस दिवस त्या लढ्यामध्ये महापुरुषांच्या दोन प्रतिमा तिथे होत्या, भगवान बुद्धाच्या आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. आणि त्या आंदोलनामध्ये त्या प्रतिमा ज्यांच्या खांद्यावर होत्या त्या विवेक बनसोडे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यामुळे आजचे जे इंदू मिलचं जे आंदोलन यशस्वी झाल्यानंतर आज जे भव्य स्मारक दिसतंय ते असं एकाएकी असं जादूच्या फिरवल्यासारखं झालेलं नाही. त्यासाठी कार्यकर्त्याचा खूप त्याग आहे. आनंदराज आंबेडकर साहेबांची दूरदृष्टी आहे. त्यामुळे ते आंदोलन यशस्वी झाल्यानंतर ते लँडमार्क ठरलं आंदोलन आणि Republican Sena गावागावात घराघरात पोहोचली. आणि आज संविधान दिवसाचा हा जो गौरव समारंभ आपण आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामध्ये भारतीय महिला शाहीर सीमाताई पाटील यांनी भारतीय संविधानाची महती गावागावामध्ये खेड्याखेड्यामध्ये पोहोचवलेली. आम्ही मागच्या एक वर्षापासून ते कार्यक्रम करत आहोत. सध्या शासनाचे आम्ही जो मराठवाडा विदर्भ पिंजून काढलेला आहे. आणि अशा महिला शाहिरा सीमाताई पाटील पूर्वाश्रमीच्या अभिनेत्री आणि आदरणीय जॉलीदादाच्या जॉलीदादा मोरेंच्या संपर्कात आल्यानंतर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या चळवळीमध्ये त्यांनी आपण मार्गक्रमण सुरू केलं आणि त्या प्रबोधनाची शिरा आपल्या खांद्यावरती घेतली. त्यामुळे पुढचं सादरीकरण मी जास्त बोलत नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे. आपल्या जोरदार कडकडत्या टाळ्यासोबत मी स्वागत करतो आदरणीय सीमाताई पाटील.
आणि ते सादरीकरण होण्या अगोदर या कार्यक्रमाचे आधारवीर सर्वेसर्वा आणि या कार्यक्रमामध्ये सादर होणारी जी सगळी गीतं आहेत, रेकॉर्डेड कमी असतात, आमची स्वतःची गाणी असतात. गायक संगीतकार जॉली दादा मोरे, ज्यांनी भीम गीते नॉनस्टॉप एकोणीसशे पंच्याण्णवला पहिले इंट्रोड्यूस केलं, असे ते महान व्यक्ती जॉली दादाला विनंती करतो की आपण मंचावरती यायचं आहे आणि एक सुंदरसं गीत त्यांनी कंपोज केलेलं, त्यांनी लिहिलेलं गीत सादर करते.
धन्यवाद. आपले आमचे सूत्रसंचालक दयानंद परीक्षाळे. आता तुम्ही म्हणाल की रात्रीचा गॉगल का लावला? हा चष्मा आहे, ऑपरेशन नुकतंच झालं दोन्ही डोळ्यांचं, त्यामुळे गॉगल लावूनच लाईट्स वगैरे येतात आणि याची गरजही लाईटची, त्यामुळे हा गॉगल लावलेला नाही, हा चष्मा आहे, आपण समजून घ्याल. सर्वप्रथम मी आपल्या सर्व भारतीय, बघा भारतीय नागरिकांचे, आपण सर्व भारतीय नागरिकांची सर्वप्रथम आम्ही विविध पीपल आणि आमच्या संपूर्ण टीम कडून आपलं स्वागत करीत आहोत. जरा जोरदार टाळ्या, जोरदार. धन्यवाद.
दादा, या ठिकाणी डॉक्टर पी एस गौतम साहेब, ऐरोली, नवी मुंबई, त्याचबरोबर रिपब्लिकन विद्यार्थी सेना मुंबई संघटक सतीश इनकर आणि वॉर्ड अध्यक्ष वॉर्ड अध्यक्ष एकशे बावीस नितीन गाडे यांचे हार्दिक स्वागत. धन्यवाद.
गाणं गाताना नको, जे गाणं मी आपल्या समोर सादर करीत आहे, दयादादांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण भारतभर कार्यक्रम करत असतो आणि ज्या हिंदू मिल हा विषय जो आहे ज्याचं स्मारक होत आहे, या विश्वाचे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही संपूर्ण भारतभर शोधत राहिलो, संपूर्ण भारतभर शोधत राहिलो. जिकडे जाऊ तिकडे बाबासाहेब आंबेडकर आम्हाला दिसते आणि म्हणून मला हे गाणं सुचलं, ते मी गाणं आपल्यासमोर सादर करीत आहे.
अरे यार.
आ, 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 सारा देश मी पिंजला,
बस बस बस.
सारा देश मी पिंजला. आ आ आ सारा देश मी पिंजला. पिंजला म्हणजे शोधला. सारा देश मी पिंजला, भीमासम एक ना दिसला. संविधान संविधान देऊन देशाला, संविधान देऊन देशाला, हकदार तुला रे केला. सारा देश मी पिंजला, भीमासम एक ना दिसला. सारा देश
पिंजला भीमासम एक ना दिसला.
संविधान देऊन देशाला, संविधान देऊन देशाला, हकदार तुला रे केला. सारा
देश मी पिंजला, भीमासम एक ना दिसला.
सारा देश मी पिंजला, भीमासम एक ना दिसला.
गिधाड ते गिधाड गिधाड ते मनुवादी, गिधाड ते मनुवादी, गुलामाची शिकार साधी. गिधाड ते मनुवादी, गुलामाची शिकार साधी. झडप घालितो अलगदी, झडप घालितो अलगदी, पाहून नेमकी संधी छाटून त्याच्या पंखाला. आ आ चाटून त्याच्या पंखाला तो पविले अंधकाराला. संविधान देऊन देशाला, आ संविधान देऊन देशाला हकदार तुला रे केला.
सारा देश मी पिंजला, भीमासम एकला दिसला.
सारा देश मी पिंजला, भीमासम एकला दिसला. शांती नसे देवळात, शांती नसे देवळात, शांती नसे देवळात, वसे तुझ्या अंतरात. सुख दुःख शोधना जगात, सुख दुःख शोधना जगात, अनेक भव पंथात. शांती नसे देवळात, शांती नसे देवळात, वसे तुझ्या अंतरात. शांती नसे देवळात, वसे तुझ्या अंतरात. सुख दुःख शोधना जगात, सुख दुःख शोधना जगात, अत दीप भवा मंत्रात, नमवितो बुद्ध जगाला. आ, आ, नमवितो बुद्ध जगाला, घडवितो प्रेम दे.